द्वारकादास शामकुमार मध्ये आज परत एकदा आपलं स्वागत आहे. आम्ही आपल्यासाठी आज घेऊन आलोय स्पेशल दोन दिवसाची ऑफर. ऑफर राहणार आहे पंधरा आणि सोळा तारखेची ऑफर राहणार आहे. मतदानाचा हक्क बजावा मिळवा विविध ऑफर. ही ऑफर राहणार आहे आपली. बघू शकता, ही साडी मार्केटमध्ये जर आपण पाहायला गेलं तर सातशे आठशे नऊशे रुपयापर्यंत रेंज राहणार आहे. पण आपण देणार आहे त्याच्यामधली कोणतीही साडी घ्या फक्त आणि फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला. त्याचबरोबर आपण हा एक प्रिंटेडमध्ये लिलन प्रिंटेड ब्रासोमध्ये एक पॅटर्न आणलेला आहे. ह्याची जर मार्केटमध्ये प्राइस पाहायला गेलं तर हजार अकराशे बाराशे रुपये राहणार आहे. पण आपण देणार आहे कितीला, फक्त आणि फक्त चारशे एकोणपन्नास रुपयाला. ह्याच्यामध्ये आपण कलर डिझाईन बघू शकता, खूप साऱ्या कलर डिझाईन येणार आहेत. त्याचबरोबर आपण हे बघू शकता साऊथ पॅटर्न, ह्याची एम आर पी जर मार्केटमध्ये पाहायला गेलं तर आठशे नऊशे रुपये राहणार आहे. पण आपण देणार आहे फक्त आणि फक्त तीनशे सत्तर रुपयाला. ह्याच्यामध्ये आपण कलर बघू शकता, खूप सारे कलर आहेत. त्याचबरोबर आपण एक टिश्यू लिलन हे बघू शकता, आपण टिश्यू मध्ये साडी आणलेली. ही साडी मार्केटमध्ये जर पाहायला गेलं तर आठशे नऊशेच्या कमी ही पण कोणी देणार नाही. पण आपण ही साडी देणार आहेत फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. किती? चार साड्या. हो, नऊशे नव्याण्णव रुपयाला चार साड्या. त्याचबरोबर आपण एक काठपदरवरती ऑफर आणलेली ही बघू शकता आपण. ह्याची रेंज तर तुम्हाला माहीतच आहे मार्केटमध्ये काय असणार आहे, मी तर सांगणार नाही, मी आपली विक्री रेंज सांगणार आहे फक्त. ही मिळणार आहे आपल्याला आपल्या ऑफरमध्ये फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. ह्याच्यामध्ये आपल्याला कलर डिझाईन भरपूर मिळणार आहेत, बघू शकता आपण डिझाईन. त्याचबरोबर आपण हे एक पॅटर्न आणलेला आहे, बघू शकता. हे मिळणार आहे आपल्याला फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. आपण ह्याच्यामध्ये कलर डिझाईन बघू शकता, खूप सारे कलर डिझाईन येणार आहेत. त्याचबरोबर आपण एक प्रिंटेड लिलनवर ऑफर आणलेली, हे बघू शकता प्रिंटेड लिलन, हे पण मिळणार आहे आपल्याला फक्त आणि फक्त एक हजार मध्ये चार साड्या. अशाच वेगवेगळ्या ऑफरचा लाभ घेण्यासाठी आपल्याला व्हिजिट करायचं आहे द्वारकादास शामकुमार, त्रिमूर्ती चौक, द्वारकादास शामकुमार सिडको, द्वारकादास शामकुमार बीड बायपास. धन्यवाद.